ऋतू कोणताही असो, नाश्त्याला मस्त गरमागरम या पद्धतीचा जर डोसा असेल तर पोट भरेल, मन काही भरणार नाही. आजचा डोसा नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीचा, वेगळ्या चवीचा आहे आणि सोबतच मस्त अशी नारळाची चटणी सुद्धा पाहणार आहोत. मस्त कुरकुरीत असा डोसा अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसं करायचा ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी जे साहित्य भिजवलेले आहे ते सगळं रात्रभर भिजवलेलं आहे, कारण यामध्ये आपण चणे, मूग वापरलेला आहे. ते जेवढं जास्त भिजतील डोसा आपल्याला छान असं तयार होतो. तर या ठिकाणी तुम्हाला पीठ फर्मेंट करायची काही गरज नाही, फक्त आपण जे भिजवलेले धान्य आहे तेच भिजवलं तरच बस झालं, पीठ भिजवत बसायची काही गरज नाही. तर इथे प्रमाण लक्षात घ्या. तर मी इथे ग्लासनं सगळं प्रमाण घेतलेलं आहे. 2 ग्लास मूग घेतलेले आहेत, स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून मग पुरेसं पाणी टाकून भिजत ठेवलेलं होतं. त्याच ग्लासने 1 ग्लास इतकं चणे घेतलेलं आहे आणि त्याच ग्लासने 1 ग्लास इतकं इथे मी तांदूळ घेतलेला आहे. तर लक्षात घ्या, 3 धान्य झालं तर 1 तांदूळ घेतलेला आहे. तर या ठिकाणी आता आपल्याला हे सगळं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते बाजूला काढायचं आहे आणि आपल्याला मिक्सरला फिरवते वेळेस तेच पाणी वापरायचं आहे. आपण इथे पीठ वगैरे भिजत ठेवत नाही, त्यासाठी हेच पाणी वापरलं की पीठ पटकन फर्मेंट होतो. तर पहिल्या बॅचमध्ये आपल्याला हिरवी मिरची, कोथिंबीर टाकून फिरवायचं आहे. प्रत्येक बॅचला नाही फिरवलं तरी चालेल, जेवढं लागेल मिरची तेवढं इथे मी पहिल्याच बॅचमध्ये टाकून घेतलेलं आहे. तर घेते वेळेस थोडंसं चणे, मूग आणि तांदूळ तिन्ही मिक्स करून घ्यायचं, म्हणजे एकसारखं सगळं छान असं बारीक फिरवल्या जाते. तर या ठिकाणी इथे तुम्ही बघू शकता अगदी बारीक असं हे पीठ फिरवून घेतलेलं आहे. एका पातेल्यामध्ये काढून घेऊया आणि त्याचबरोबर याच पद्धतीने आपल्याला सगळं पीठ तयार करून घ्यायचं आहे. जेवढे हे धान्य छान भिजतील तेवढा डोसा तुमचा मस्त तयार होतो. तर या ठिकाणी आता मी एखाद्या ग्लासने हे माप घेतलेलं आहे, थोडंसं जास्त प्रमाणात करायचं होतं म्हणून. प्रमाण घेते वेळेस मी ज्या पद्धतीने 2 भाग मूग घेतलेला आहे, 1 भाग चणे आणि 1 भाग तांदूळ या पद्धतीने घेतलेला आहे, त्याच पद्धतीने घ्यायचं. सगळं पीठ इथे मी तयार करून घेतलेलं आहे. चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर हे पातेलं पूर्ण भरल्या गेलेलं आहे आणि मला एवढं डोशाचं पीठ गरज नाही आहे. तर आता सध्याला यामधलं मी काढून ठेवत आहे. फ्रीजमध्ये ठेवून द्या, बाहेर ठेवू नका, नाहीतर हे फर्मेंट होऊन पीठ फुगल्या जातो किंवा आंबल्या जातो. त्यासाठी इथे आपल्याला जेवढं लागेल तेवढं पीठ ठेवायचं आहे आणि शिल्लक राहिलेलं पीठ फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर मी सुरुवातीला मिक्सरला काढते वेळेस असं जास्त पातळ असं काढलेलं नाही, गरजेनुसार पण आपल्याला पाणी वापरता येतो. तर या ठिकाणी इथे तुम्ही बघू शकता असं सरसरीत पीठ आहे, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ सुद्धा नाही. तर या ठिकाणी झाकून ठेवूया एक 5 मिनिटासाठी आणि त्याचबरोबर तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेऊया. तर इथे मी कपभर इतकं ओला नारळ घेतलेला आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी 8 ते 10 लसूण पाकळ्या आणि त्याचबरोबर अर्धा कप इतकं इथे मी फुटाण्याची डाळ टाकून घेतलेली आहे आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या, भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये टाकून घेतलेलं आहे. गरजेपुरतं पाणी टाकून थोडंसं ओबडधोबड असं फिरून घेतलेलं आहे. परत आणखीन थोडंसं पाणी टाकून याला छान असं फाईन पेस्ट तयार करून घ्यायचं आहे, ज्या पद्धतीची आपली नेहमीची चटणी असते त्याच पद्धतीने. तर इथे आपली ही चटणी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त हिरवागार असा रंग आलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. याला तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये साधारण 3 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आता तडका पॅनमध्ये तेल छान गरम झालं की अर्धा चमचा राई टाकायची आहे. राई किंवा मोहरी छान तडतडली की यामध्ये आपल्याला साधारण अर्धा चमचा जिरे सुद्धा छान फुलू द्यायचं आहे. जिरे मोहरी छान फुलली की यामध्ये मी 2 ओल्या लाल मिरच्या टाकून घेतलेल्या आहे. सुक्या सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता ते 2 लाल मिरच्या तुकडे करून घेतलेले आहे, ते आता फोडणीच्या तेलामध्ये मिक्स करून चटणीवर टाकून घेतलेलं आहे. मस्त अशी इथे आपली नारळाची चटणी तयार झालेली आहे. तर इथे पीठ सुद्धा छान भिजल्या गेलेलं आहे. फक्त 5 मिनिटं भिजवलेलं आहे, जास्त वेळ भिजवलं नाही, कारण आपण जे यामध्ये वापरलेले धान्य आहे ते ऑलरेडी जास्त वेळ भिजलेलं आहे. लगेचच आपल्याला डोसा तयार करून घ्यायचा आहे. तर आता मी डोसा तवा इथे मी गरम करायला ठेवलेला आहे. मध्यम गरम झालं की एखाद्या कॉटनच्या कापडाने थोडंसं तेल आपल्याला छान पसरून घ्यायचं, एकसारखं गरम होतो तवा. आणि त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही टिश्यू पेपरने सुद्धा छान असं एकसारखं पुसून घेऊ शकता तव्याला. सर एकसारखं छान तवा गरम झाला आणि मध्यम गरम असायला पाहिजे, त्यावेळेस आपल्याला पळीने यावर पीठ टाकून घ्यायचं आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये छान असं राऊंड राऊंड छान फिरवायचं आहे, जेणेकरून एकसारखं हे छान डोसा भाजला जातो. तर या ठिकाणी मी इथे लोणी टाकून घेतलेली आहे. नसेल तुम्हाला आवडत तर या ठिकाणी तेल वापरू शकता किंवा तुम्हाला काहीच टाकायचं नसेल तर तसंही चालतो. तर या ठिकाणी छान असं डोशाचा तवा छान फिरवून घ्यायचा, एकसारखं भाजला जातो. तर गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचा, मोठा ठेवायचा नाही, म्हणजे डोसा छान असा भाजला जातो. एकसारखा लालसर असा भाजल्यानंतर इथे तुमचा डोसा तयार झालेला आहे. इथे आपण पेपर डोसा करत आहोत, त्यासाठी इथे आपल्याला पलटून घ्यायची काही गरज नाही आहे. तर मस्त नारळाची चटणी हे डोसा तुम्हाला नक्कीच आवडेल. दुसऱ्या वेळेस जेव्हा आपण डोसा करतो त्यावेळेस सुद्धा परत आपल्याला थोडंसं तेल पसरून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला पळीभर हे डोशाचं पीठ टाकून छान गोल गोल फिरवून घ्यायचं आहे. आपण पीठ वगैरे आंबवलं नाही किंवा फर्मेंट केलं नाही तरी सुद्धा मस्त जाळी पडलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याचबरोबर एकसारखं या पद्धतीने एकाच डायरेक्शनमध्ये छान असं फिरवून घ्यायचं आहे. आणि जेव्हा आपण डोसा करतो, कुठलाही डोसा करू, त्यावेळेस तवा जे आहे जास्त गरम असेल तर व्यवस्थित असं पीठ पसरल्या जात नाही किंवा एकसारखं पीठ पसरल्या जात नाही, कुठे जाड कुठे बारीक असं येतो किंवा पीठ चिटकून बसतो. आणि तुमचा तो जे तवा आहे अगदी गरमच झाला नाही आणि पसरत राहिलं तर त्यावेळेस सुद्धा व्यवस्थित पसरल्या जात नाही. त्यासाठी लक्षात ठेवा, तवा जे आहे मध्यम गरम असायला पाहिजे, तेव्हाच तुमचा डोसा अगदी व्यवस्थित होतो.
आणि तेल जर तव्याला असेल तरीसुद्धा डोशाचं पीठ जे आहे तव्यावर छान पसरत नाही. तर या ठिकाणी या गोष्टी तुम्ही जर लक्षात ठेवताल तर तुमचा डोसा मस्त होईल. आणि शिवाय जेव्हा हे छान लालसर भाजल्या जाते याच्या कडा मोकळा करून घ्यायचा, मग त्याला छान फोल्ड करायचं आहे. तर मग कमी गॅसवर भाजल्यामुळे हे डोसा छान कुरकुरीत होतो. तर एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. तर साध्या सोप्या पद्धतीची चटणी आणि मस्त डोसा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.